आज महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकानंतर जे सरकार घाबरले, मगाशी मी सांगितलं, त्या सरकारने या महाराष्ट्रात अनेक योजना आणि घोषणा केलेल्या आहेत. पण काल परवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला अर्ज दिलाय, पत्र दिलेलं आहे की आम्हाला सव्वा लाख कोटी रुपयाचं कर्ज पाहिजे, महिन्याला चार सहा हजार कोटी रुपये दर महिन्याला कसे पाहिजे ते पत्रात लिहिलेलं आहे. आठ लाख कोटी रुपयाचं राज्यावर कर्ज आहे, बहादर आता अजून सव्वा लाख कोटी रुपये चढवायला तयार आहेत. म्हणजे जाता जाता हे दहा लाख कोटीपर्यंत सरकार महाराष्ट्र सरकारच्या डोक्यावर कर्ज करायला कमी करणार नाहीत. म्हणून लवकरात लवकर निवडणुका व्हाव्यात आणि ह्यांना घराच्या बाहेर म्हणजे रस सत्तेच्या बाहेरचा रस्ता जनतेनं दाखवावा, अशी आज आमची परिस्थिती, आम्ही सगळ्यांच्याकडे मागणी करतो. त्रेसष्ट हजार कोटी रुपये डिफॉल्टमध्ये आहे, म्हणजे थकले. बँकेत कशी थकबाकी असते काका, तशी थकबाकी झालेली आहे. सरकारने कामं दिलेली आहेत, पाणी पुरवठ्याची असतील, रस्त्याची असतील, मोठमोठ्या प्रकल्पाची असतील, पण बिलं द्यायला पैसे नाही. महाराष्ट्रातले सामाजिक न्याय खात्याचे पैसे डायव्हर्ट केलेले आहेत, दलित समाजाच्या उन्नतीसाठी जे पैसे वापरतो ते बाजूला केलेले आहेत, दुसरीकडे वळवले. आदिवासी विभागाचे पैसे देखील दुसरीकडे वळवलेले आहेत. का? जाहीर केलेल्या योजनांना पैसे नाही. आज ती आमची लाडकी बहीण म्हणते ह्या पैशाची गरज नाही, मला सुरक्षितता पाहिजे. आज घरातनं लहान मुलगी शाळेत जर गेली तर ती सुरक्षित परत येईल का, याची शंका सामान्य माणसाला वाटायला लागली. आमची लाडकी बहीण जर घराच्या बाहेर पडली तर संध्याकाळी येईपर्यंत आमच्या आईला काळजी असते त्या मुलीच्या, की आमची मुलगी परत येईल. कारण पदोपदी अनेक दिवस गेले. चित्र महाराष्ट्राचं काय आहे तर अनेक ठिकाणी महिलांच्यावर अत्याचार आहे, छेडछाडी आहेत, लहान बालकांच्यावर अत्याचार होत आहेत. त्यामुळं महाराष्ट्र अस्वस्थ आहे. आमच्या भगिनी सकाळी गेलेल्या बाहेर संध्याकाळी येण्याची हमी या सरकारमध्ये आता दिसत नाही आणि म्हणून हे सरकार कायदा व सुव्यवस्था पाळायला अपयशी ठरले. हा मुद्दा तुम्ही सगळ्यात.